एकच मिनिट हा. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा गाई बाजारामध्ये आलेला आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला गिरगाई, गावरान, याच्या संपूर्ण जातीच्या गाई या ठिकाणी या बाजारामध्ये भेटतात. चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो शेतकऱ्याच्या गाई येतात. जवळपास संपूर्ण हिंगोली जिल्ह्या, परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या गाई या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी आणतात. आज दिनांक मित्रांनो 9 ऑक्टोबर 2025, वार गुरुवारचा हा गाय बाजार आहे. तर पाहूया मित्रांनो शेतकऱ्याच्या गायच्या काय किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या बाजारामध्ये गिरगाय आलेली आहे. दादा सोडता का एक मिनिट, कोणाची? सोडा सोडा. समोर पाहू शकता मित्रांनो गिरगाय आलेली आहे. टॉप क्वालिटीची मित्रांनो गिरगाय आहे. तर आपल्या चॅनल मित्रांनो गिरगायची खूपच लोक कमेंट करत आहेत, गिरगाय पाहिजे, गिरगाय पाहिजे. तर समोर आपल्या बाजारामध्ये आलेली आहे परभणीच्या. तर या गायची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे ना, राहू दे राहू दे. तर काय सांगेल काय काय किंमत याची?
60,000 रुपये.
60,000 रुपये किंमत सांगाल दादा. का किती वितान आहे?
दुसरे नाही.
दुसऱ्या वितान आहे. आणि हिच्या खाली काय सध्या आता?
गोरा आहे, गोरा.
गोरा आहे मित्रांनो. आणि दूध काय चालू होईल?
5-5 लिटर.
5-5 लिटर, 10 लिटर प्लस आहे ना? तर दुधाची पक्की गॅरंटी, दुधत नाही ना, एकदम शांत आहे.
पक्की गॅरंटी. नाही नाही, शांत.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
मुरुंबा.
तुमचा फोन नंबर सांगा.
9673523130.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होऊन जाईल.
तर मित्रांनो याच्या खाली गोरा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आडलची पण क्वालिटी दाखवतो तुम्हाला. 10 लिटर प्लस झाली मित्रांनो गाय आहे. आडलची पण क्वालिटी पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. मुरुंबा म्हणून एक गाव आहे आपल्या वसमतकडे येते ना, पर पर असोळापाटीपासून मित्रांनो जवळ गाव आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये टॉप क्वालिटीची मित्रांनो गावरान गाय आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तुम्हाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये गाय पाहिजे असेल तर तुम्ही गुरुवारचा हा बाजार असतो, या बाजारामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट म्हणजे घेऊन खरेदी करू शकता. शेतकऱ्याची गाय मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. दादा किंमत काय सांगली?
याचे 45,000.
45,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताना मित्रांनो गाय आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. दुसऱ्या वितान गाय आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
हिला अडीच अडीच एका टायमाला.
एका टायमा मित्रांनो 2.5 लिटर, 5 लिटर झाली, 5 लिटर पुढे झाली मित्रांनो गाय आहे. दादा गाव कोणतं आहे तू?
सहजपूर दादा.
फोन नंबर सांग तुझा.
983461.
आता दूध म्हणजे किती दूध घेऊन विलायला? दूध किती घेऊन विलायला आता?
हे 8 दिवस घेते.
8 दिवस घेऊन मित्रांनो. दादाचा फोन नंबर सांगलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मायंगाची सगळ्याची गॅरंटी.
सगळे सगळे.
एकदा नंबर सांगा.
9834617729.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, याच्यामध्ये येते. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. या बाजारामध्ये संपूर्ण जातीच्या मित्रांनो गायी येतात. तर पाहूया काकाला विचारून पाहूया काय किंमत आहे. काका काय सांगली किंमत याची?
40,000.
40,000. किती वितान आहे?
म्हणजे तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. 40,000 रुपये किंमत सांगेल. तर कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
9921 94 12 71.
12 1
दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
आज चला 20 लिटर 15-16.
15-16 एका टायमाचं का?
नाही नाही, दोन.
दोन टायमाचं मित्रांनो 15-16 लिटर दुधाची गॅरंटी द्यायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आज आपल्या 9 ऑक्टोबरचा गाई बाजार खूपच चांगला भरलेला आहे. या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गावरान देशी गाई आलेले आहेत. तर पाहूया या गायची काही किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. काय सांगितलं दादा किंमत याची? 31,000 का? हां, किती वितान आहे? तिसऱ्या वितान मित्रांनो गाय आहे तुमच्या समोर पाहू शकता तुम्ही. किंमत तेवढी कमी जास्त होईल ना? हां, दुधाची गॅरंटी काय किती आहे? एका टायमाला का? दोन टायमाचे 3 लिटर. मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी. किती दिवस घेईन विलायला? 10 दिवस घेईन. तुमचं गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
99 24 69 46.
तर मित्रांनो समोर पाहू शकता 3 लिटर दुधाची गायची गॅरंटी दिली, तर मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
समोर मित्रांनो पाहू शकता गाव. तर मित्रांनो गावरान गाय आहे, समोर पाहू शकता तुम्ही. या गायची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो किंमत याची?
याचे 45.
45,000 रुपये किंमत सांगेल. तर किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
उकडत.
तुमचा फोन नंबर सांगा.
9922 04 24 15.
हां, किती वितान आहे म्हणजे?
दुसऱ्या नाही.
आधीचे तुला दूध का दिलेलं आहे?
3-3.
3-3 का 6 लिटर प्लस झाली. 6 लिटर दुधाची गॅरंटी.
हो, गॅरंटी.
आता किती दिवस घेऊन विलायला?
आता 10 दिवस बाकी.
मायांगाची सगळे संपूर्ण गॅरंटी.
समजी गॅरंटी.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 6 लिटर प्लस झालेली गाय आहे, गावरान गाय आहे, तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत बाजारामध्ये. समोर पाहू शकता एक नंबर गाय आहे. दादा काय किंमत सांगली याची?
45.
गाव कोणतं आहे तुमचं? रायपूर म्हणून एक गाव आहे मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे. 45,000 रुपये किंमत सांगाल. किती वितान दादा ही? किती किती मित्रांनो दूध 9 लिटर दूध दिलेलं आहे दोन टायमाचं ना?
दूध 9 लिटर दिलेलं आहे. 9 लिटर.
हां, किती वितान आहे म्हणलं ही?
तिसरे येतात.
तिसऱ्या वितान. तुमचा फोन नंबर सांगा.
8766036112.
आता किती दिवस घेऊन विलायला?
हिला 10 दिवस बाकी.
मायंगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी, पक्की गॅरंटी. तर तुझा पुन्हा एकदा नंबर सांग.
8766036112.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, गावरान गाय आहे. दादा किंमत काय सांगली?
तिचे 25,000 सांगितले.
25,000 का? किती वितान आहे दादा?
ती तिसऱ्या नाही.
तिसऱ्या विताना मित्रांनो गाय आहे, तुम्ही पाहू शकता समोर. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
तिने अडीच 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 लिटर दूध दिलेले.
5 लिटर मित्रांनो झालेली गाय आहे. तर कोणाला पाहिजे असेल दादा फोन नंबर सांगतो.
80 10 47 70 72.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या याच्या गाई मित्रांनो खूप चांगल्या टॉप क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याच्या गाई सुरुवातीला दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत. समोर पाहू शकता एक नंबर गाय आहे मित्रांनो. काय सांगली काय काय किंमत?
70,000.
70,000 किंमत सांग. किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. आणि दूध काय दिले आधीच्या विताला?
8-8 लिटर.
8-8 16 लिटर प्लस झाली मित्रांनो गाय आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कुडाळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबरच नाही आपल्याकडे.
नाही का? तुमचं कोण नाही आलं मित्रांनो? काकापाशी नंबर नाही, नाही तर नंबर तुम्हाला सांगला असता.
या युट्यूब चॅनलचं सर्व स्वागत आहे. तर आपल्या चॅनल मित्रांनो गिरगाईची खूपच मागणी आहे. समोर पाहू शकता मित्रांनो, गिरगाय आलेली आहे आपल्या परभणी तालुका परभणी, जिल्हा परभणी. मित्रांनो, परभणीचा खंडोबा गाय बाजार आहे. तर आपल्या चॅनल मित्रांनो गिरगाईची खूपच मागणी असल्यामुळे मी या ठिकाणी यांच्या दावणी आलेला आहे. व्यापाऱ्याची दावणी मित्रांनो. पाहूया मग गायची काय किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो किंमत याची?
65,000 सांगायला तो.
65,000 रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे?
हे तिसऱ्या ना काय आता.
आणि दूध काय दिले आहे त्याच्या विताला?
5-5 लिटर.
10 लिटर झालेली मित्रांनो गाय आहे. तर तुमचं नाव सांगा.
उदयसिंग प्रतापसिंग ठाकूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
989016 6489.
हां. दुधाची गॅरंटी पक्की?
5-5 लिटरची पक्की.
मायांगाची सगळ्याची संपूर्ण गॅरंटी?
हा, बिलकुल बिलकुल.
तर मित्रांनो, काकापाशी चांगल्या क्वालिटीच्या गिरगाई असतात. तर कोणाला हे गाय पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर आपल्या चॅनल मागणी असल्यामुळे मी गिरगाई आज आपल्या बाजारामध्ये खूपच आलेले आहेत. समोर पाहू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, या गायचा सौदा झालेला आहे. तर पाहूया या गायचा किती किती रुपयाला गाय दिलेली आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. गिरगाय आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची चांगल्या क्वालिटीची गिरगाय आहे, व्यापाऱ्याची गिरगाय आहे मित्रांनो. यांचा गायचा सौदा झालेला आहे. थोडा सोडू गिरगाय ती दुसऱ्याची का? मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये आलेला आहे. तर आता तुम्हाला मी काय चाललं, आता तुम्हाला मी व्यापाऱ्याच्या दावणीचे गाय दाखवतो. मग काका काय चालू बरं आहे?
काय नाही बा, चांगलं.
तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गाय आहे आता. काय सांगली व्हायची किंमत मधलीची?
हिचे हिचे 70.
हा. 70,000 किंमत सांगायला. तर दुधाची काय गॅरंटी आहे?
15.
मायांगाय सगळ्या संपूर्ण गॅरंटी?
हा, सगळं
किती वितण आहे ही?
ही तिसऱ्यामध्ये.
हिची काय म्हणली किंमत याच्याची?
हिचे 1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायची. किती वितण आहे काका ही?
तिसऱ्यामध्ये आहे.
दुसऱ्यामध्ये आहे, दाताला 6 आहे.
6 दात आहे.
दुधाची गॅरंटी?
20 लिटरची.
20 लिटरची मित्रांनो पक्की दुधाची गॅरंटी, मायांगा सगळ्याची गॅरंटी. ही तुमची आहे का?
हो.
हिची काय म्हणली?
हिचे 45.
45,000 रुपये किंमत सांगायची. खाली गोर आहे का? दुधाची गॅरंटी का कायची?
10 लिटर.
10 लिटर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 16 71 51.
हा. मित्रांनो, व्यापारी आहे, त्यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गायी असतात. संपूर्ण गायीची गॅरंटी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या चॅनलद्वारे आणि फेसबुकद्वारे गिऱ्हाईक आले तर व्यवहारामध्ये काका कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. यांच्यापाशी 10-20 गायी असतात. तर कोणाला किती गाय पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. मित्रांनो, आज 9 ऑक्टोबरचा बाजार, गायचा बाजार खूपच चांगला भरलेला आहे परभणीचा. समोर पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहेत. काय सांगली याची किंमत?
32,000 रुपये.
32,000 रुपये किंमत सांगा. किती वितरण आहे?
तिसऱ्या.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? दुधाची गॅरंटी काय?
दुधाची गॅरंटी 1.5-1.5 लिटर.
किती? 3 लिटर प्लस आहे मित्रांनो गाय आहे गावरान. तुमचा फोन नंबर सांगा.
8805 1729.
हां. दुधाची मायांगाची साडे संपूर्ण पक्की गॅरंटी.
Full guarantee.
तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची गाई आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. आता सकाळी विलेली आहे ना?
हा, सकाळी आता येईल.
सकाळी विलेली आहे. तर पाहूया मित्रांनो या गायची काय किंमत आहे. तर काय सांगली याची किंमत?
हिचे 28 28.
28,000 रुपये किंमत सांगायला. तिच्या खाली काय आता?
पोरं दिले, पोरं.
गोरं दिले मित्रांनो, पाहू शकता. आता विलेली असल्यामुळं.
काय विकली?
विकली का?
हो.
केवढे विकली?
26ला.
26ला विकलेली आहे. शेतकरी काय व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. केवढे 26ला दिली ना? 26ला मित्रांनो गाई विकलेली आहे काकाना.
सौदा झालेला आहे मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गाय पाहिजे असेल तर तुम्ही गुरुवारचा हा आठवडी गाय बाजार आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊन खरेदी करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहे. गावरानमध्ये येते का? 25% गावरानमध्ये येते मित्रांनो. तर पाहूया गायची काय किंमत आहे. काका, काय सांगली हो किंमत याची? 45,000 रुपये किंमत सांगायला. तर दुधाची गॅरंटी काय? हा, एका टायमाची, दोन टायमाची? मित्रांनो, 8 लिटर पळ झालेली शेतकऱ्याची गाय आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे?
असोला.
तुमचा फोन नंबर सांगा.
8390 281720.
हां. किती दिवस घेऊन विलायला आता?
8 दिवस बाकी.
8 दिवस घेऊन. मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी.
हो हो.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ इथं थांबवतो. आमच्या परभणीचा खंडोबा गाय बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले गाय बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल आणि आकाश सूर्यवंशी फेसबुक पेजवर तुम्हाला डेली रोज गाय बाजारचे अपडेट व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा मित्रांनो. उद्याचा आपला शुक्रवारचा बाजार आहे, अर्धापूरचा बाजार आणि बोर्डाशाही बाजार आहे, त्या बाजारामध्ये भेटूया. चला, बाय.